असं आबा म्हणतात ना, कुठून काटा करून आणा, तसं रणजित भाया किंवा बबनदादा म्हणतात का कुठून बी काटा करून आणा.
ते चेअरमन
आबांनी जसं पस्तीसशे केले, तुम्ही म्हणा छत्तीसशे म्हणा, सदोतीसशे म्हणा.
त्यांनी पस्तीसशे केलंय, छत्तीसशे करून बोला, बोललं पाहिजे.
आबा दादांचं कार्य चांगलं आहे, पण रणजित भैया रणजित भैयापेक्षा आबा चांगला, कारण आतापर्यंत बबनदादा टक्कर देणारी व्यक्ती अशी मोठी नव्हती.
तुतारी चिन्ह मिळालं तर आबा शंभर टक्के आमदार आहे.
madha मतदारसंघातील गणेशदादा पाटील यांनी जो उमेदवार सांगेल त्या उमेदवाराला आम्ही निवडून देणार.
गावात तर सध्या रखडलेले आहेत, कारण आमचं मतदान madha Vidhansabha आणि कामं पंढरपूरला, त्यामुळे आमच्या बेचाळीस गावापैकी आमच्या गावाला तर रस्त्याच्या विषयी ही बा दादांची तक्रार आहे रस्त्याविषयी सर्व.
नमस्कार दर्शको, मी स्वप्नील जाधव, vedh marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या madha Vidhansabha मतदारसंघातील जे भोसेगाव आहे, या भोसेगावातील हा जो मेन चौक आहे त्या चौकामध्ये आपण सध्या उभे आहोत. येथील आमदारकीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण येथील गावातील मतदारांचा ground report करत आहोत. येथील मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण येथील थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही लोक आहेत इथले स्थानिक, त्यांच्याशी आपण बोलूया. abhijeet patil हे उमेदवार आहेत आणि रणजित भैया शिंदे हे पण उमेदवार आहेत. आपल्याला काय वाटतंय?
भैया अभिजित पाटलांचं काम चांगलं आहे, युवा नेतृत्व आहे, ऊसाला दरा बाबतीत शेतकऱ्याविषयी त्यांची तळमळ आहे, शेतकऱ्याविषयी त्यांनी ऊस दर वाढवून दिलेला आहे.
बर. हम्म.
या अनेक इथून पुढे चांगले काम करतील अशी अपेक्षा आहे सर्व जनतेची. इथे जे चाळीस बेचाळीस गावामध्ये सुद्धा आबांचं कार्य चांगलं आहे, इथून पुढे राहणार. ऊसा दराबाबतीत त्यांनी सगळ्यात स्पर्धा लावून दिले. आतापर्यंत इतर कारखाने कोणीही ऊसा दराबाबतीत स्पर्धा लावली नव्हती किंवा शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे, त्या अभिजित पाटलामुळं ते केवळ भरून निघलेलं आहे आणि आबांनीच ते करून दाखवलं.
हम्म. बर. हम्म.
दुसरं कोणी इतर कारखानदार सभासद किंवा चेअरमननी केलेलं नव्हतं.
हम्म. आता जे आमदार होते बबनदादा शिंदे यांचं कार्य कसं आहे आणि त्यांचं काम हा, त्यांचं काम
दादांचं दादांनी आता जवळजवळ चार पाच टर्म दादांनी स्वतः उभं राहून केले, पण त्यांनी रस्त्याचे वगैरे कुठे कुठे कामं रस्त्याची कामं रखडलेली आहेत आमच्या गावात तर सध्या रखडलेले आहेत, कारण आमचं मतदान madha Vidhansabha आणि कामं पंढरपूरला, त्यामुळे आमच्या बेचाळीस गावापैकी आमच्या गावाला तर रस्त्याच्या विषयी ही बा दादांची तक्रार आहे रस्त्याविषयी सर्व.
मग बर.
हां, वारंवार आम्ही जातो त्यांच्याकडे रस्त्याच्या कामासाठी, सर्व कामासाठी.
आता बबनदादा थांबून अं, आता रणजित भैया उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, म्हणजे त्यांचं काय वाटतं त्यांच्या उमेदवारीबद्दल तुम्हाला आणि त्यांचं कार्य कसं आहे?
आता त्याच्याविषयी जर बोलायचं म्हणलं कार्याविषयी किंवा ते आता त्यांचे वडील आमदार होते आतापर्यंत, आता हे सगळे जरांगे पाटील यांच्याविषयी ह्यांच्यावरच सगळं काय चालू राहणार.
हम्म.
मतदारसंघ हे सगळा मतदार राजा हे काय राजा आहे शेवटी शेवटी कोणाला निवडून द्यायचं काय करायचं किंवा मराठा आरक्षणा मुद्दा असेल ते आरक्षणावर सगळं अवलंबून राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
रणजितभाई असेल किंवा आबा असेल, आबाचं कार्य तर आहे छान, पण हे विषय जरांगे पाटील किंवा मराठा आरक्षण ह्याच्याविषयी सुद्धा ते राहणार, मतदार राजाच्या डोक्यात विचार राहणार ह्याच्याविषयी.
पण आबांना आता कोणत्याही म्हणजे पक्षातून फिक्स नाही त्यांचं उमेदवारीचं, तर जर तुतारी ते चिन्ह नाही मिळालं किंवा काय चिन्ह अपक्ष जर उभे राहिले तर काय होईल?
आबाला तुतारी मिळू शकते शंभर तुतारी चिन्ह मिळणार तर आबा शंभर टक्के आमदार. आबा तुतारी मिळणार ही शंभर टक्के.
बर.
शेवटच्या टप्प्यात आबांना तुतारी मिळणार आणि आबा तुतारी जर मिळेल तर शंभर टक्के आमदार फिक्स. अपक्ष जर राहिले तरी आबा आमदार होऊ शकते.
होय.
गणेश पंडित फळके, जाधवाडीच आहे आम्ही.
बर.
आम्ही जाधवाडीत आमच्या पाच वर्ष झालं आम्ही दादांच्या मागं आहे रस्त्याविषयी.
हम्म.
अजूनही रस्त्याचं काम झालेलं नाही. मध्ये केलं थोडं ते तर एक सहा महिन्यात सगळा उचकटून गेला रस्ता.
हम्म हम्म.
प्रत्येक बारच्यान जातोय, देतो देतो, निधीच नाही असली कारण सांगतात. आबा दादांचं कार्य चांगलं आहे, पण रणजित भैया रणजित भैयापेक्षा आबा चांगले, कारण उमलतं नेतृत्व आहे.
हम्म. बर.
बंद पडलेला कारखाना चालू करून ऊसाच्या दराची रेस लावली.
बर.
असं कोणी म्हणत नाही की काटा करून आणा. जसं आबासाहेब म्हणते कुठेही काटा करून आणा, तसंही कुठलाही कारखाना बबनदादा सुद्धा म्हणत नाही कुठूनही काटा करून आणा.
हम्म. बर. मला एक म्हणायचं आहे की विठ्ठल परिवारातील लोक अभिजित पाटलांना इकडे सहकार्य करतील का?
शंभर टक्के करते. विठ्ठल परिवार सोडून दुसरा देखील परिवार करणार, कारण नुसतं दुसरे नेते मंडळी नावाला आहेत, नुसतं बोलतेत गुडघ्याला बाशिंग उभा राहिलाय, पण तुम्ही दराव बोलत नाही काय नाही. तुमचे तुम्ही गुडघ्याला बाशिंग बसून बाशिंग बांधलंय म्हणताय, मान्य आहे मला, पण तुम्ही बोला की आम्ही पस आबांनी जसं पस्तीसशे केले, तुम्ही म्हणा छत्तीसशे म्हणा, सदोतीसशे म्हणा, असंही म्हणा.
तुम्ही जसं त्यांनी पस्तीसशे केलंय तसं छत्तीसशे करून बोला, असं बोललं पाहिजे. हे उतावळे झाले
काही लोक म्हणतात फक्त विठ्ठललाच दर दिलाय, सांगोलच्या कारखान्याला दर दिला नाही.
मग तसं बबनदादाचं बी त्यांच्याच कारखान्याला, दुसऱ्या कारखान्याला कुठं आहे असे बी आहे ना.
आणि त्यांनी काटा करून कुठं त्यांनी कधी देतो आणून म्हणले,
मग असं आबा म्हणतात ना कुठून काटा करून आणा, तसं रणजित भाया किंवा बबनदादा म्हणतात का कुठून बी काटा करून आणा, असं त्यांनी ठाम म्हणतात का?
इतर कुठले चेअरमन म्हणतोय का परिचारक असेल
म्हणतच नाही ना.
पण एवढ्या दिवस अगोदर abhijeet patil हे पंढरपूर मंगळवेढ्यातून इच्छुक असल्याचं काही भाषणामध्ये किंवा असं काही कार्यक्रमात त्यांचं बोललं होते, पण आता ऐन टायमाला माढ्यामध्ये उमेदवारी त्यांनी म्हणजे काम चालू केले, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, आमची आमची इच्छाच होती आबानी माढ्यातनंच उभं राहायचं.
ते वरील पक्षाचाही विचार विषय झाला त्यांचा
त्या आमच्या इच्छेला बरोबर मान मिळाल्यासारखं झालंय, कारण आतापर्यंत बबनदादा टक्कर देणारी व्यक्ती अशी मोठी नव्हती, आणि आता आबा आले त्यामुळे जरा आम्हाला ऊर्जा आली.
पण परिचारक गट असेल किंवा विठ्ठल परिवार गट असेल तर हे सहकार्य करतील का अभिजित पाटलांना असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के करणार.
कारण की त्यांच्याच विरोधात त्यांनी बोललेलं आहे किंवा विठ्ठलच्या इलेक्शन, चंद्रभागेचं असेल इलेक्शन.
आता सध्याचं इलेक्शन हे जुन्या पुढाऱ्यांच्या मोठ्या लेवलच्या पुढाऱ्या जनतेने हातात घेतलेलं आहे, त्यामुळे पुढारी लोकांचं कोण ऐकत नाही, कारण इथं स्वतःच बघते ते आता. त्यामुळे पुढारी कोण कुठं बी जातोय त्यांना चालतंय, मग आम्ही जनता कुठे गेली म्हणून काय त्यांना काय फरक पडायला.
काय अडचण.
बर.
युवराज कुरके, बोसे.
बर. काय वाटतंय आता माझ्या माढ्याच्या निवडणूक जवळ आली?
madha मतदारसंघात पवार साहेबांनी आमच्या गणेशदादांना सांगितलं असेल तीच उमेदवार आम्ही ठरवणार आणि त्या उमेदवारांना आम्ही मतदान करणार.
बर. तरी कोण असेल असं वाटतंय, रणजित भैया की abhijeet patil?
आता ते काय आम्ही सांगू शकत नाही लगे.
हम्म.
madha मतदारसंघातून जास्त उमेदवार इच्छुक आहेत.
बर.
abhijeet patil आहेत, परत बबनदादांचे चिरंजीव रणजित भैया शिंदे आणि आमच्या madha मतदारसंघातील गणेशदादा पाटील यांनी जो उमेदवार सांगेल त्या उमेदवाराला आम्ही निवडून देणार. लोकसभेच्या वेळेस गणेशदादांनी जो निर्णय घेतला तो योग्य होता. त्यावेळेस लोकसभेमधून धैर्यशील भैया मोहिते पाटील हे खासदार झाले madha मतदारसंघात. आणि आता विधानसभेच्या वेळेस आम्ही जो पवार साहेबांनी निर्णय घेईल madha मतदारसंघात किंवा आता राजकीय खेळी चालू आहे या मतदारसंघात, तुतारीशिवाय आम्ही बोसे गट हा तुतारीवर जायला तुतारीला मतदान करणार.
मतदारसंघात काय काय विकास झालाय, काय विकास काम झाले?
विकास काय विकास आहेच की, पहिला विकास काय विकास झालेला आहे. विकासातून काय आता दादानी जो निर्णय घे दादा सांगतील तो विकास काय झालेला आहे. अजून इथून पण विकास होईल. काही विकासाच्या काही बाजू काही गोष्टी राहिल्या असतील ती पण होतील पुढं.
abhijeet patil यांचं काम कसं वाटतंय? आता त्यांनी उसाला साडेतीन हजार रुपये दर दिलेला आहे विठ्ठलला.
नाही नाही आमचे नेते गणेशदादा पाटील त्यांनी सांगेल तो निर्णय आम्ही घेणार. अभिजित.
नाव सांगा.
सुभाष नरहरी माळे, बोशे.
गाव? काय वाटतंय आता आमदारकीची निवडणूक आहे?
आमदारकी निवडणूक द- दादा निर्णय घेतात की आम्ही त्यांच्या पाठीमागे आम्ही सगळेजण, गणेश दादा पाटील, हा, त्यांच्या पाठीमागे आम्ही सगळेजण उभा राहू.
कोण दादा? बर. त्यांनी सांगेल त्या उमेदवाराला प्रचार करणार.
सांगल त्या उमेदवाराला आम्ही मतदान करू. हा.
इकडे बघ. अं, abhijeet patil यांचं काम कसं वाटतंय आपल्याला?
abhijeet patil आता आज नवीनच असल्यामुळे ते जरा थोडं हेच वाटतं ना.
काम कसं?
चांगलं आहे काम त्यांचं सुद्धा, त्यांचं काय मग असं वाईट नाही काम, चांगलंच आहे.
बर. बर.
हा.
आता abhijeet patilला विठ्ठल परिवारातील जे काळे असेल, भालके असेल किंवा पाटील हे म्हणजे सपोर्ट करतील का?
ती ती एकत्र झाले तर ती आता सपोर्ट आता त्यांच्या ते वर्ण
कारण की अं, विठ्ठलचं इलेक्शन असेल किंवा चंद्रभागेचं असेल, त्यामध्ये त्याच्या नाराजीवरून काही यांना सपोर्ट करतील असं वाटते का?
जरा करतील की ते एक एक वर्ण आदेश आल्यावर त्यांना प- माझा sharad pawar साहेबांचा आदेश आला
पण अजून अं, abhijeet patil यांचं उमेदवारी फिक्स नाही कोणत्या पक्षातून.
फिक्स नाही होईल ना त्याचा निर्णय, काय तर होईल ना वर्ण पक्षात वर्ण निर्णय काय तर होणार नाही ना. फक्त आम्ही दादा निर्णय घेतला त्याच्या पाठीमागे आम्ही सगळेजण उभं राहू, ते सांगेल ते आम्ही ऐकायला तयार आहे.